मी मित्रांनो तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमः नमः. शोषणात मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस, शालिवाहन शके एकोणीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन उत्तर, ऋतू शिशिर, मास पौष, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची नवमी तिथी आहे. सायंकाळी पाच वाजून अडतीस मिनिटानंतर दशमी तिथीला सुरुवात होईल. वार गुरुवार आहे. नक्षत्र मित्रांनो विशाखा नक्षत्र आहे. उद्या पहाटे पाच वाजून आठ मिनिटानंतर अनुराधा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो गंड योग आहे. उद्या पहाटे पाच वाजून सहा मिनिटांनंतर वृद्धी योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो गरज करण आहे. सायंकाळी पाच वाजून अडतीस मिनिटानंतर वनिज करणाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे सहा वाजून सदतीस मिनिटानंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य मकर राशीत असेल, चंद्र तुळ राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे सूर्योदय सकाळी सात वाजून सोळा मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून पंचवीस मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हर ओम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्त मानस ब्राह्मण दिदे परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यापारिक चांद्रमाने शालिवाहन शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभावती षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरी उत्तरायणी शिशिर ऋतू पौष मासे कृष्ण पक्षे बृहस्पती वासरे विशाखा नक्षत्रे गंड योगे गरज करणितायाम नवमी शुभतिथौ वीर गोत्रोत्पन्नमं मी कडाप्पा मोपात दुरितक्षयद्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, या ठिकाणी हा संकल्प संपत आहे. आपल्या उजव्या हाताच्या तळातील संकल्पाचे पाणी आपण आपल्या समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा सायंकाळी पाच वाजून अडतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो मित्रांनो आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधी त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडे यासाठी मुहूर्त दिनांक सव्वीस, बारसे करण्यासाठी मुहूर्त दिनांक सव्वीस, गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिनांक सव्वीस. मित्रांनो, डोहाळ जेवण जावळ काढणे यासाठी मुहूर्त या मासामध्ये नाहीत. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. विवाह करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक सव्वीस. मित्रांनो, उपनयन करण्यासाठी, वास्तुशांती करण्यासाठी, भूमिपूजन तथा पायाभरणी करण्यासाठी तसेच देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी देखील या मासामध्ये आता मुहूर्त नाहीत. मित्रांनो, अशा वेळी आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण तो मुळात मुहूर्त नसल्याने त्याचा आपल्याला काही उपयोग होणार नाही मित्रांनो. आणि हे जे एकमेव मुहूर्त आहे सव्वीस तारखेचा, तो आपल्या कुंडलीला जर मॅच होत असेल कुंडलीनुसार तरच आपण आपली विधी संपन्न करावे मित्रांनो, अन्यथा याचा विचार करू नये. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्वाची माहिती जी आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्ध मित्रांनो नाही. दिनविशेष मित्रांनो नवमी श्राद्ध कर्म आहे. आपले पूर्वज जर आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील या तिथीवर तर त्यांच्या नावाने आपल्याला श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे. पिंडदानयुक्त पंडिताच्या माध्यमातून विधिवत आणि अपराह्न काळी मग घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा. मित्रांनो, सायंकाळी पाच वाजून अडतीस मिनिट पासून ते उद्या पहाटे चार वाजून चव्वेचाळीस मिनिटांपर्यंत घबाड योग असणार, याचा अनुभव आपण घेऊ शकता मित्रांनो. आपल्याला मिळणाऱ्या फायद्यामध्ये अधिक फायदा मिळण्याची यात शक्यता असते मित्रांनो. मित्रांनो, श्राद्धकर्म आपण अशा पद्धतीने जर केले सांगितलेल्या तरच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील, आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर सायंकाळी पाच वाजून अडतीस मिनिटानंतर हजर आहे, त्याआधी नाही. जर आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असतील सुरू तर या वेळेनंतर आपण करू शकता आणि रेग्युलर आहे ते कधीही करू शकता मित्रांनो. राहुकाळ मित्रांनो दुपारी दीड ते तीन वाजेपर्यंत आहे. या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे मित्रांनो आपण महत्वाची कामे शक्यतो टाळा, इतर वेळेत पूर्ण करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त होईल. कारण या काळामध्ये राहू आपल्याला यश प्राप्त होऊ देत नाही मित्रांनो. प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये गुरु बारा ऑक्टोबर पासून दोन फेब्रुवारी पर्यंत वक्री असणार आहे. पुढे चार दिवस स्तंभी होऊन तो परत पहिल्यासारखा मार्गी होईल. मंगळ सहा डिसेंबर पासून ते चोवीस फेब्रुवारी पर्यंत तो वक्री असणार आहे, नंतर पहिल्यासारखा मार्गी होईल मित्रांनो. या वक्रीपणाचे फळ हे दोन्ही ग्रह आपल्या कुंडलीशी जसे संबंधित असतील त्याचप्रमाणे ते प्रदान करतील मित्रांनो, शुभाशुभ किंवा मिश्र स्वरूपाचे. यासाठी अधिक माहिती करण्यासाठी आपण जवळच्या ज्योतिषाला भेटू शकता मित्रांनो.
धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ जो आहे तो मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असेल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम. शिवशंभो महादेव.